राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तटकरे साहेब आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, दादा, एकच वादा. दादा. आदरणीय गर्जे साहेब व राजू विटेकर साहेब या दोघांचंही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, पक्षाचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष खासदार तटकरे साहेब आणि राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व ज्येष्ठ मंडळीने विधान परिषदेची उमेदवारी त्यांना दिली होती. आणि आज महायुतीच्या माध्यमातून गर्जे साहेबांना आणि विटेकर साहेबांचं विजयश्री महायुतीच्या माध्यमातून झालेले आहे. आणि राष्ट्रवादीचे दोन्ही शिलेदार हे पक्षासाठी वाहून घेणारे कार्यकर्ते होते. आज दादाने आणि प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांनी जे पक्ष संघटनेमध्ये सातत्याने काम करतात, पक्ष संघटना आज तागायत चा चांगल्या पद्धतीनं त्यांच्या माध्यमातून, गर्जे साहेबांच्या माध्यमातून असेल, विटेकर साहेबांच्या माध्यमातून असेल, राष्ट्रवादी पक्षाचं शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम पक्षाचं ज्यांनी केलेलं आहे त्या दोन्ही शिलेदारांना, गर्जे साहेबांना आणि विटेकर साहेबांना विधान परिषदेवर संधी दिलं आणि त्या संधीचं आज महायुतीच्या माध्यमातून त्यांचं विजयश्री झालंय. आणि विजयश्री होत असताना महायुतीचे जे इतरही उमेदवार होते तेही विजयश्री झालेले आहेत. आणि विशेषतः राष्ट्रवादी पक्षाचे दोन्ही उमेदवार विजयश्री झाल्यामुळं आम्हा कार्यकर्त्यांना, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आनंद झालेला आहे. आणि निश्चितपणा पद्धतीनं राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून आणि विधान परिषदेच्या दोन्ही आमदाराच्या माध्यमातून सोलापूरचे असतील, राज्याचे प्रश्न असतील, ते सातत्यानं सोडवण्यास मदत होणार आहे. सत्तेच्या राजकारणामध्ये विजयश्री मिळवण्यासाठी जी प्रक्रिया करावी लागते ती प्रक्रिया आदरणीय अजितदादा आणि खासदार तटकरे साहेब यांनी केलेली आहे. आणि त्या माध्यमातून आणि राज्याचे जे महायुतीचे जे प्रमुख आहेत एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, या तिघांनी एकत्रितपणानं महायुतीचे उमेदवार निवडून येण्यासाठी जे काही करावं लागतं ते करून महायुतीच्या उमेदवारांना विजय प्राप्त करून दिलेला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.